भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुका नेतृत्वात मोठे बदल करून तालुका अध्यक्षपदी दाजीभाऊ पवार यांची आणि विटा शहर अध्यक्षपदी सौ अर्चना पंकज दबडे यांची निवड करण्यात आली. या नियुक्तीबाबत आयोजलेल्या अभिनंदन समारंभात वरिष्ठ नेते व पदाधिकारी यांच्या हस्ते त्यांच्या नवीन जबाबदाऱ्या प्रभावी प्रकारे सोपवण्यात आल्या. समारोहाच्या अध्यक्षतेचे काम सांगली जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी करताना नवीन पदाधिकाऱ्यांना दिलेल्या मार्गदर्शनात त्यांनी पक्षाच्या संघटनात्मक कार्यात योगदान देण्याचं आवाहन केलं. आटपाडीचे माजी तालुका अध्यक्ष जयवंत सरगर, विलासजी काळेबाग तसेच खानापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बैठकीला उपस्थित होते. दाजीभाऊ पवार यांनी आपल्या सभोवताली एक सक्रिय संघटन आणि जनसंपर्क वाढवण्याचे उद्दिष्ट स्पष्ट केले. तालुका पातळीवरून जनहिताचे सर्व प्रकल्प समर्थपणे राबवण्यावर आम्ही लक्ष केंद्रित करू, असं पवार यांनी कौटुंबिक आणि सामाजिक बांधिलकी जोडत म्हटलं. विटा शहर अध्यक्षपदी नियुक्त झालेल्या सौ अर्चना दबडे यांनी शहरात महिला व युवकांमध्ये पक्षाच्या धोरणांचे पोषण करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची हमी दिली. शहरातील प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत भाजपाच्या योजनांची माहिती पोहोचेल, अशा शब्दात त्यांनी आपल्या उद्दिष्टांची रूपरेषा मांडली. सभापती ब्रह्मानंद पडळकर म्हणाले, स्थानिक गट गट्टे मजबूत करून तालुक्यातील प्राथमिक प्रश्नांना वेळेत न्याय मिळावा यासाठी तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष यांनी कटिबद्धपणे कार्य करावे, असे उद्गार काढले. नव्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने खानापूर तालुका तसेच विटा शहरात भाजपाच्या जनआशीर्वादात वाढ होईल, अशी अपेक्षा कार्यकर्त्यांना केली. नव्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने खानापूर तालुका तसेच विटा शहरात भाजपाच्या जनआशीर्वादात वाढ होईल, अशी अपेक्षा कार्यकर्त्यांना आहे. आगामी विधानसभा व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या नियुक्त्या स्थानिक प्रचार कार्याला गती देतील, अशी जाहीर तयारी पक्षाचे राज्यस्तरीय नेतृत्व करत असून पदाधिकाऱ्यांच्या सक्रिय होण्याचे आवाहन करण्यात आले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.